मंडळी, आज आपण Solapur साईडला किंवा कर्नाटक साईडला जो नाश्त्याचा एक प्रकार मिळतो तो बघणार आहोत, तो म्हणजे सुशीला. मुरमुऱ्यांपासून बनणारा हा पदार्थ कमी तेलात बनतो तरीही चविष्ट. रेसिपी जुनीच आहे, पारंपरिक आहे, तेव्हा रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha Recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता ह्यासाठी मी 4 वाट्या मुरमुरे घेतले, ते आपल्याला पाण्यात भिजवायचे आहेत. पोहे कसे पटकन भिजतात तसं मुरमुऱ्यांचं नाही, ते हलके असल्यामुळे पाण्यावर तरंगतात, त्यामुळे हातानेच आपल्याला ते चांगले दाबून दाबून भिजवून घ्यावे लागतात. सगळे मुरमुरे चांगले भिजवून घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला ह्यातले पाणी काढून घ्यायचे. त्यासाठी मुरमुरे हातामध्ये घ्यायचे आणि हलक्या हाताने दाबून त्यातले पाणी काढून बाजूला मुरमुरे ठेवून द्यायचे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मुरमुरे दाबायचे, नाहीतर त्याचा लगदा होतो. सगळे मुरमुरे असेच निथळून घ्यायचे. हे झाल्यानंतर कढईमध्ये थोडे तेल घेतले, त्यात मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर हिंग घातलेला आहे आणि कढीपत्त्याची 5-6 पाने. त्यानंतर पाव वाटी शेंगदाणे घातले आणि बारीक चिरलेली मिरची 2 घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. आता हे छान परतून घेऊ. दाणे चांगले कुरकुरीत झाल्यानंतर यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घातलेले आहेत. आपण कांदे पोह्याला जसा कांदा चिरतो तसाच चिरायचा आहे. ह्याला कांदा जरा जास्तच लागतो, त्याच्यामुळे ह्याची चव चांगली येते. त्यामुळे मी 2 मीडियम साईजचे कांदे वापरले आणि कांदा थोडा परतून झाल्यावर मग हळद घातली. हळद जर पहिला घातली असती तर तिचा रंग बदलला असतो. मग अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातला, तो परतून झाल्यावर ह्याच्यात चवीनुसार मीठ घातलं आणि एक अर्धा चमचा साखर घालायची. आता ह्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला. सगळे जिन्नस ह्या फोडणीतच घातल्यामुळे ते मुरमुऱ्याला चांगले लागतात. साधारण 1 लिंबाचा रस मी इथं वापरलेला आहे. आता जे भिजवलेले आपले मुरमुरे आहेत ते यामध्ये घालू. तसं आमच्या साईडला ह्याला चिरमुरे म्हणतात, तुम्ही काय म्हणता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मुरमुरे भिजवले की लगेचच फोडणीत घालायचे, जास्त वेळ भिजवत ठेवायचे नाहीत, नाहीतर ते मऊ होतात किंवा लगदा होतो. आता ही आहे पंढरपुरी डाळ किंवा फुटाणा डाळीची पावडर. अर्धी वाटी फुटाणा डाळ मी मिक्सरमधनं बारीक करून ह्याची पावडर केली आणि मग ती सुशीलामध्ये घातली. ह्याचे मस्त असे कोटिंग मुरमुऱ्याला बसते आणि मग सुशीलाची चव खूप सुंदर लागते. आता हे मिश्रण आपण परतून घेऊ. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचे आणि एकच वाफ याला येऊन द्यायची. तसे फुटाणा डाळीची पावडर वापरून तयार केलेले गिरमीट म्हणजे हुबळी धारवाड साईडला मिळणारा भेळीचा एक प्रकार आम्ही आमच्या चॅनलवर दाखवला आहे. तो बघितला नसेल तर नक्की बघा, ती पण खूप वेगळी आणि सुंदर रेसिपी आहे. त्याची लिंक मी शेअर करतच आहे.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व करा. सुशीला. ज्यांना पोहे खाऊन ॲसिडिटीचा त्रास होतो त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. नाश्त्यासाठी तसेच संध्याकाळी छोटीशी भूक लागली तर त्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा आणि त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.